नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीचा सण म्हणजे हा आपण निसर्गासोबत साजरा करत असतो आणि शेतकरी लोक विशेषतः हा सण खूप चांगल्या प्रकारे साजरा करतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी अशी कोणती 5 कामे आहेत, 5 कामाव्यतिरिक्त आणखीन खूप सारे कामं आहेत जी अजिबात करू नये, पण अशी कोणती 5 मुख्य कामं आहेत जी मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात स्त्रियांनी करायला नको, तर याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मकर संक्रांतीच्या दिवसाला उत्तरायण सुद्धा म्हणतात आणि यावर्षी मकर संक्रांती ही 15 जानेवारीला आलेली आहे, कारण धनुराशीतून बाहेर पडून सूर्यनारायण किंवा सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश 14 जानेवारीला पहाटे 2:43 म्हणजेच 15 जानेवारीला मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर त्यामुळे 15 जानेवारीच्या दिवशी मकर संक्रांत साजरी होणार आहे आणि भोगी 14 जानेवारीला साजरी होणार आहे. आणि अतिशय आनंदाचा हा दिवस आहे आणि या दिवशी सर्व लहानांपासून मोठ्यांपर्यंत भोगी आणि मकर संक्रांत हे दोन्ही दिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरे करतात. पण अशी कोणती 5 कामे आहेत जे स्त्रियांनी या दिवशी अजिबात करू नये? सर्वात पहिलं काम म्हणजे स्त्रियांनी या दिवशी सूर्यनारायण सूर्योदय व्हायच्या आधी, सूर्यनारायण उगवायच्या आधी उठायचं आहे. सूर्योदयापूर्वी जर तुम्ही उठलात तर तुम्हाला मकर संक्रांतीचं चांगलं फळ मिळेल आणि जर तुम्ही सूर्योदयानंतर उठाल तर तुम्हाला मकर संक्रांतीचा वाईट परिणाम बघायला मिळेल. तर त्यामुळे सूर्योदयापूर्वी उठणे आवश्यक आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणापासूनच सुरुवात होते आणि सूर्याला जल अर्पण करून या दिवशी पूजाविधी केली जाते. त्यासोबतच पवित्र नदीमध्ये या दिवशी स्नान केले जाते. भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये अवश्य तुम्ही स्नान करावं आणि अभ्यंग स्नान करावं. अभ्यंग स्नान म्हणजे काय, तर आपल्या घरीच उटणं तयार करावं आणि त्या उटण्याने अभ्यंग स्नान करावं. जर ज्यांची नदीवर जाऊन आंघोळ करण्याची किंवा अभ्यंग स्नान करण्याची क्षमता नसेल तर तुम्ही घरीच हे अभ्यंग स्नान करू शकता. आणि जर कोणी नदीवर जाऊन हे अभ्यंग स्नान करत असेल तर तुमच्या जेवढ्याही बिमाऱ्या तुम्हाला असतील तर त्या बिमाऱ्या तुमच्या या प्रवाहामध्ये, नदीच्या प्रवाहामध्ये वाहून जातात. तर त्यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याचं विधान सांगितलेलं आहे आणि पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचं, ब्रह्ममुहूर्तावर किंवा सूर्योदयाच्या आधी स्नान करण्याचं विधान सांगितलेलं आहे. तर हे पहिलं कार्य आहे जे स्त्रियांना न चुकता करायचं आहे. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि अभ्यंग स्नान आपल्या घरी केलं तरी चालेल. आणि जर तुम्ही पवित्र नदीवर जाऊन जर करत असाल, पूर्वीच्या काळी गावातील स्त्रिया आजूबाजूच्या ज्याही गावात नदी असेल तर त्या नदीवर सकाळीच जाऊन आंघोळ करायच्या आणि अभ्यंग स्नान करायच्या. आता मात्र असं होत नाही, क्वचितच स्त्रिया जातात, ज्या पूर्वीच्या ज्या जुन्या स्त्रिया आहेत त्या जातात, मात्र अवश्य या दिवशी नदीवर अभ्यंग स्नान करावं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कार्य आहे जे स्त्रियांनी मकर संक्रांतीच्या दिवशी करू नये, तर ते कोणतं काम आहे? या दिवशी स्त्रियांनी झाडं तोडू नये. मकर संक्रांतीचा दिवस हा नैसर्गिकरित्या आपण पाळतो, तर त्यामुळे हा निसर्गाशी संबंधित दिवस आहे, म्हणून या दिवशी स्त्रियांनी कोणत्याही प्रकारचे झाडं तोडू नये. आपल्या घरातील आपण कधी कधी असं होते की आपल्या घरातील गुलाबाचं झाड वाढलेलं असेल किंवा कोणतंही तुळशीचं झाड वाढलेलं असेल, नकळत आपण एखादं झाड तोडतो. मात्र आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये झाडांना खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक झाडामध्ये आपण कोणत्या ना कोणत्या देवी देवतेचं पूजन करत असतो. जसं तुळशी आहे तर तुळशीचं आपण प्रत्येकजण पूजन करतो. मात्र आपण वडाचं झाड, पिंपळाचं झाड, पारिजातकाचं झाड, शमीचं झाड, औदुंबराचं झाड ही जी झाडे आहे या झाडांचं आपण पूजन करतो. तर त्यामुळे आपल्या हातून न कळत कोणतीही चूक घडू शकते. तर त्यामुळे म्हणून ही चूक आपल्या हातून होऊ नये आणि त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागू नये यासाठी संक्रांतीच्या दिवशी झाडं तोडू नये असे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणूनच आपण या दिवशी झाडं तोडू नये. त्यानंतरचं तिसरं काम आहे, या दिवशी दानपुण्य केलं जाते. तर या दिवशी तुमच्या घरी कोणीही दान मागायला आलं असेल किंवा दानाव्यतिरिक्त कोणतीही वस्तू मागायला आलं असेल तर त्या व्यक्तीला, तो माणूस असेल, स्त्री असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, छोटं बाळ असेल, तर तुम्ही कोणालाच या दिवशी खाली हातांनी आपल्या घरून पाठवू नका. कारण जर तुम्ही या दिवशी आपल्या घरून कोणालाही खाली हाताने जर पाठवत असाल तर तुमची झोळी नेहमी रिकामी राहते असं म्हटलं जाते. म्हणून या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणात दानपुण्य करण्याचं महात्म्य सांगितलेलं आहे. जर तुमच्याच्याने होत असेल, तुमची इच्छाशक्ती असेल तर त्यानुसार तुम्ही अवश्य दानपुण्य करा. मात्र तुमच्या घरी आजच्या दिवशी जर कोणीही काही वस्तू जरी मागायला आलं तर तुम्ही नाही म्हणू नका. मात्र ती वस्तू जर तुमच्याकडे नसेल तर त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरीही कोणती वस्तू त्या व्यक्तीला देऊ शकता. आणि या व्यतिरिक्त जर मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरी गाय आली असेल आणि ती वासरासोबत आली असेल आणि जर तुम्ही त्या गाईला काही देण्याव्यतिरिक्त तिला जर हाकलत असाल तर तुम्हाला याचा वाईट परिणाम भोगावा लागेल. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा कोणत्याही दिवशी गाईला आपल्या घरातील एक तरी पोळी किंवा जे आपल्यापाशी असेल म्हणजे चारा असेल तर चारा टाकू शकता किंवा आपल्या घरातील एक तरी पोळी गाईला अवश्य खाऊ घालावी. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुमच्या घरी गाय येत असेल तर हा शुभ संकेत आहे. तुम्ही या दिवशी गाईला अवश्य अशा 5 वस्तू खाऊ घालाव्या, ज्या 5 वस्तू मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहे. जर तुम्ही या दिवशी गाईचं पूजन केले आणि गाईला त्या 5 वस्तू खाऊ घातल्या तर तुमचं संपूर्ण वर्ष तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला चांगलं लागेल, शुभ लागेल. आणि म्हणून गाईला मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य काही ना काही खाऊ घालावं. कोणालाच या दिवशी वापस पाठवू नये किंवा रिकाम्या हाताने पाठवू नये. त्यानंतरचं चौथं काम, स्त्रियांनी कोणासोबतही या दिवशी वादविवाद करू नये. कारण जर तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच सणाला जर वादविवाद करत असाल तर तुमचं संपूर्ण वर्ष तसंच जाते. तर त्यामुळे या दिवशी कोणासोबतही वादविवाद करू नये. या व्यतिरिक्त आपल्या घरातील मुलांवर, आपल्या पतीवर चिडू नये आणि इतर गोष्टीसाठी त्यांच्यासोबत सुद्धा वाद घालू नये. वाद का घालू नये तर याचं कारण देण्याची कोणतीच बाब उरत नाही. तर त्यामुळे तुम्हाला माहीत आहे की आपण जर नवीन दिवसाची सुरुवात जर चांगल्या गोष्टीने केली तर आपलं वर्ष, आपला दिवस चांगला जातो. म्हणून सणाची सुरुवातसुद्धा चांगल्याच गोष्टीने करावी, तर त्यामुळे आपलं वर्ष, आपला दिवस आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा चांगला जातो. या दिवशीचं सर्वात शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं कार्य कोणतं, तर असं बऱ्याचदा होतं की आपण आपले कामं झाल्यानंतर झोपतो, पण या दिवशी अजिबात झोपायचं नाही आहे, कारण हा दिवस सूर्यदेवाला अर्पण आहे. तर त्यामुळे आपल्याला जोपर्यंत सूर्यास्त होत नाही तर तोपर्यंत आपल्याला झोपता येणार नाही. स्त्रियांनी तर या दिवशी अजिबात झोपू नये. छोटे मुलं झोपू शकतात, मात्र पुरुषांनी सुद्धा या दिवशी झोपू नये. झोपू नये म्हणजे केव्हा झोपू नये? जोपर्यंत सूर्योदय आणि सूर्यास्त हा जो काळ आहे तो पूर्ण होत नाही तर त्या काळामध्ये झोपू नये. म्हणजे सकाळी 6ला जर सूर्योदय झाला असेल तर सूर्यास्त हा संध्याकाळी 6 किंवा 6:30 पर्यंत होतो, तर त्यामुळे या काळामध्ये तुम्ही अजिबात झोपू नये. कारण संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही या काळात झोपत असाल तर तुम्हाला याचा वाईट परिणाम भोगावा लागू शकतो. कशा पद्धतीने, तर सूर्य हा पुरुषांना तर चंद्र हा स्त्रियांना ज्योतिषशास्त्रामध्ये असा जोडलेला आहे. तर त्यामुळे जर तुम्ही झोपत असाल तर तुम्हाला सूर्यापासून जे फायदे मिळणार आहे संक्रांतीच्या दिवशी ते मिळणार नाही आणि स्त्रियांना सुद्धा अपुऱ्या बलामुळे सूर्याचं जर तुम्हाला बळ मिळालं नाही तर तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकतेकडे जाऊ शकणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला जर सकारात्मक ऊर्जा पाहिजे असेल तर या दिवशी अवश्य जागे राहा, म्हणजे सूर्योदयानंतर झोपा, सूर्यास्ताआधी उठा आणि सूर्याला जल अर्पण करा. जल कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे तर याच्यासाठी मी संपूर्ण माहिती देणारा लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आणि सूर्याला जल अर्पण करते वेळी कोणता मंत्र बोलायचा आहे, तसेच जल अर्पण करण्याची जी विधी आहे, कशा पद्धतीने जल अर्पण करायचं आहे तर त्या पद्धतीने तुम्ही जल अर्पण करा. कारण बऱ्याचदा आपण जल अर्पण करताना खूप चुका करतो, तर त्या चुका आपल्या हातून होऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. तर अशा पद्धतीने ही 5 कामे आहेत जे संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी अजिबात करू नये. या व्यतिरिक्त सुद्धा बरीच कामे आहेत, जसे स्त्रियांनी या दिवशी केस कापू नये किंवा नखे कापू नयेत, ही जे कामे आहेत ही करू नये. यावर्षी मकर संक्रांत ही घोड्यावर आहे. मकर संक्रांतीचं वाहन घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे. मकर संक्रांती उत्तर दिशेकडून येणार आहे आणि दक्षिण दिशेला जात आहे, तर त्यामुळे दक्षिण दिशेकडील जेही लोक असेल तर ज्यांचं घर दक्षिण दिशेला असेल अशा लोकांनी विशेष काळजी घ्यायला हवी आणि ज्यांचं घर उत्तर दिशेला असेल अशा लोकांनी सुद्धा मकर संक्रांतीचं विशेष पूजन करून आजच्या दिवशी नक्की दान पुण्य करावं. तसेच यावर्षी मकर संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करू नये, कारण यावर्षी काळे वस्त्र वर्ज्य केलेलं आहे. तर त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे अवश्य परिधान करावे. यावर्षी काळे वस्त्र का बरं वर्ज्य केलेले आहे, तर यावर्षी संक्रांतीने सुद्धा काळे वस्त्र परिधान केलेले आहे, तर त्यामुळे आपण सुद्धा काळे वस्त्र परिधान करू नये असं शास्त्र सांगतं. जे वस्त्र संक्रांतीने परिधान केलेले आहे, तर ते वस्त्र आपण म्हणजे मनुष्यांनी परिधान करू नये. तर त्यामुळेच या संक्रांतीला काळे वस्त्र वर्ज्य केलेले आहे. नववधूंनीसुद्धा जर त्यांचा तिळव्याचा कार्यक्रम असेल तर या तिळव्याला तुम्ही काळे वस्त्र परिधान करू नये, काळ्या रंगाची साडी घालू नये. या व्यतिरिक्त तुम्ही लाल रंगाची, हिरव्या रंगाची, गुलाबी रंगाची, पिवळ्या रंगाची आणि केशरी रंगाची तुम्ही साडी घालू शकता. त्यासोबतच मी एक लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रंगाविषयीचा टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत सुद्धा ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला बेल आयकनला प्रेस करून सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.